ज्या सासूला सुन सतत शिळे अन्न खायला देत होती, पण तीच सासू हातात आयफोन घेऊन सुनेच्या समोर येते तेव्हा…!!! मित्रांनो, आजकाल माणूस कितीही शहाणा, सुशिक्षित किंवा श्रीमंत झाला तरी एक गोष्ट मात्र विसरतो—जीवनात जिथे पोहोचलो आहोत, ते आपल्या आईवडिलांनी केलेल्या कष्टांमुळेच. त्यांनी आपले आयुष्य होरपळून आपल्यासाठी झोकून दिलेले असते. दिवसरात्र कष्ट करून आपल्या मुलांना चांगले भविष्य द्यावे, हीच त्यांची एकमेव इच्छा असते. पण आपण मोठे होतो, नोकरी लागते, पैसा येतो आणि तेवढ्यात आपल्या पालकांची किंमत कमी होऊ लागते. आजच्या जगात अनेक मुले आपल्या आईवडिलांना एका नोकरासारखी वागणूक देतात. त्यांच्या म्हातारपणाला ओझं मानतात आणि त्यांच्यासाठी कर्तव्य करणे म्हणजे जणू शिक्षा असल्यासारखे वागतात. अशीच एक हृदय पिळवटून टाकणारी, पण जीवनाचा मोठा बोध देणारी कथा आहे सुधाताईंची. सुधाताई विधवा होत्या. त्यांचा नवरा त्यांच्या मुलाच्या लहानपणीच वारला. त्यामुळे मुलाला वाढवणे, त्याचे शिक्षण, त्याचे भविष्य, त्याचे अन्नपाणी सर्व काही तिच्या एका हातावरच होते. पोट भरण्यासाठी त्या शाळेत लोटझाड करायचे काम करू लागल्या. शाळेतल्या स्वच्छतेचे काम करताना त्यांना फारसा पगार नव्हता, पण शाळा त्यांच्या मुलाचे शिक्षण मोफत करत होती आणि त्यांना एक छोटी खोलीही दिली होती. रोज पहाटे 4ला उठून त्या शाळा स्वच्छ करीत, नंतर घरी येऊन मुलाला तयार करीत, त्याला शाळेत सोडून द्यायचे, स्वतः दिवसभर काम करायचे, संध्याकाळी पालापाचोळा गोळा करायचा, धुणं करायचं, कपडे सुकवायचे आणि रात्री उशिरापर्यंत केरोसिनच्या दिव्याखाली घर चालवण्याची गणितं मांडायची. पण या सर्व कष्टांतही तिच्या चेहऱ्यावर कधीच थकवा दिसला नाही, कारण तिच्या डोळ्यात एक स्वप्न होतं: मुलाला मोठं करणं. वर्ष गेली, मुलगा शिकला, मोठा झाला, चांगली नोकरी मिळाली. सुधाताईंना वाटले की आता संसाराला स्थैर्य मिळेल. काही वर्षांनी मुलाचं पूनम नावाच्या मुलीशी लग्न झालं. सुधाताईंना वाटलं की आता घरात आणखी एक हात येईल, सून म्हणून एक मुलगी मिळेल, घरात हसणं येईल, बोलणं येईल, एकटेपणा जाणवणार नाही. पण झालं अगदी उलट. लग्नानंतर सुरुवातीलाच पूनमला सुधाताई आवडल्या नाहीत. तिने आपला पाय रोवला आणि मुलावर परिणाम करायला सुरुवात केली. हळूहळू मुलगाही बदलू लागला.
दोघांनी मिळून सुधाताईंना केवळ घरात राहू देणंही जड केलं. त्यांनी नवीन घर घेतलं, पण त्या घरात सुधाताईंना दिली एक तिरकी, दमट, अंधारी, मोडक्या दरवाजाची खोली. त्या खोलीत खिडकीही नव्हती, अंथरूण नव्हतं, पंखा तर लांबची गोष्ट, एक मोडकं हॉट, जी चालूही होत नव्हती. एवढी वर्ष कष्ट करून मुलाला मोठं करणाऱ्या सुधाताईंना आपल्या मुलाच्या घरातच बेघर झाल्यासारखं वाटू लागलं. पण त्या काही बोलल्या नाहीत. कारण आईचं प्रेम असंच असतं, मुलाच्या चुकीमुळेही आई त्याला दोष देत नाही. एक दिवस घरात मुलगा आणि सुनेची एनिव्हर्सरी होती. मोठा कार्यक्रम होता. घरात लाईट, सजावट, पाहुणे, गोंगाट पॉल चालू होतं. आणि सुधाताई आपल्या खोलीत एकट्या बसल्या होत्या. अचानक दोन माणसे त्यांच्या खोलीत येतात आणि फॅन काढून नेतात. सुधाताई विचारतात, अहो हा फॅन कुठे नेता? पण ती माणसं गप्प. थोड्या वेळात सून आत येते, ओढून बोलत म्हणते, तुम्हाला फॅनची काय गरज आहे? बिल किती येतं माहीत आहे का? म्हातारे, बसून राहा शांत. तुमच्याकडे काही अधिकार नाही. आणि ती फॅन घेऊन निघून जाते. सुधाताईंच्या डोळ्यात अश्रू येतात. पण त्या शांत बसून राहतात. त्या शांततेतही त्यांचा आत्मा ओरडत होता, पण आवाज बाहेर येत नव्हता. याच कार्यक्रमासाठी स्वयंपाक करण्यासाठी सुनील नावाचा आचारी आला होता. कारण त्याचा मदतनीस आला नव्हता. तो सुनेला म्हणतो, कुणीतरी तरी मदत करायला पाहिजे. मला काम खूप आहे. सून म्हणते, माझ्याकडे एक मदतनीस आहे. आणि ती सरळ आपल्या सासूला घेऊन येते. सुनील चकित होतो, अहो या तर वृद्ध आहेत, एवढी कामं कशी करतील? सून म्हणते, या सर्व काही करू शकतात, फक्त तू सांग काम. सुधाताई तिथे गप्प उभ्या. सुनील त्यांना काम देतो, भाजी चिरा, मसाला वाटा, भांडी स्वच्छ करा. त्या सर्व काही करतात. हात कापतात, कमरेत वेदना होतात, पण त्या थांबत नाहीत. कारण त्या आयुष्यभर थांबायला शिकल्याच नव्हत्या. सुनील आणि सुधाताई बोलू लागतात. बोलण्यातून त्याला कळतं की ही स्त्री घराची मालकीण आहे. आणि त्याला धक्का बसतो. तो सुनेला सांगायचा प्रयत्न करतो, पण सून तावातावाने म्हणते.
ही कुणाची मालकीण? ही तर आमच्यासाठी नोकरासारखी आहे. आणि लक्षात ठेवा, पाहुण्यांसमोर ही दिसता कामा नये. आम्ही त्यांना सांगितलं आहे की ही तीर्थयात्रेला आलेली आहे. खोलीबाहेर पडू नये. सुधाताई दिवसभर काम करून थकल्या होत्या. सुनील त्यांना म्हणतो, थोडं काहीतरी खा. पण अचानक सून येते आणि म्हणते, घरचा एक नोकर आहे, आम्हाला कुणाला पैसे द्यायची गरज नाही. आणि ती सुधाताईंना म्हणते, मग कालचा शिळा भात आहे. तेच खा, तुझी लायकी तेवढीच आहे. सुधाताईंना हे शब्द छातीमध्ये काट्यासारखे टोचतात. पण त्या गप्प. त्या रडतात, पण आवाज निघत नाही. संध्याकाळी भांडी घासण्यासाठी त्या पातेल्यांचे झाकण उघडतात, तर आत थोडं थोडं अन्न शिल्लक ठेवलेलं असतं. ते सुनीलने मुद्दाम ठेवलं होतं. सुधाताई रडत रडत ते अन्न खातात आणि त्याला मनोमन आशीर्वाद देतात. असे अनेक दिवस जातात. रोज शिळं अन्न, रोज अपमान, रोज काम, रोज कष्ट. पण एका दिवशी सुनील परत येतो आणि सांगतो, आई, माझ्याकडे तुमच्यासाठी एक संधी आहे. एका मोठ्या भंडाऱ्यासाठी खूप खीरपुरी हवी आहे. तुमच्या हाताची चव अप्रतिम आहे. तुम्हाला खूप पैसे मिळतील. पण सुधाताई म्हणतात, मला घरातून बाहेर पडण्याचीही परवानगी नाही. सुनील म्हणतो, तुम्ही लपून या, तुमचं आयुष्य बदलू शकतं. त्याने एक नंबर लिहून देतो. त्या रात्री सून पुन्हा शिळं वास येणारं जेवण देते. सुधाताई तिला काहीही न बोलता मंदिरात जाण्याच्या बहाण्याने घराबाहेर पडतात आणि सुनीलला भेटतात. ते त्यांना एका मोठ्या सेठकडे नेतात, जो त्यांना पहिलं काम देतो. सुधाताईंनी बनवलेली खीरपुरी इतकी चविष्ट असते की सर्व लोक त्यांचे कौतुक करतात. त्यांच्या हाताची चव शहरभर पसरते. त्यांना अनेक कामे मिळू लागतात. त्या रोज मंदिरात जात असल्याचे सांगून बाहेर जाऊन काम करू लागतात. पैसा मिळू लागतो, आत्मविश्वास वाढू लागतो. एक दिवस सुनील त्यांना सांगतो की मुंबईत मोठी कुकरी स्पर्धा आहे. बक्षीस 5 लाख रुपये. सुधाताई विचार करतात, पण मग म्हणतात, हो, मी प्रयत्न करेन. दुसरीकडे त्यांच्या मुलाचा व्यवसाय डबघाईला येतो. कर्ज वाढते. घर चालत नाही. आणि एक दिवस मुलगा रागाने म्हणतो, आई, आम्ही तुला वृद्धाश्रमात ठेवणार आहोत. तू आमच्यावर ओझं झाली आहेस. सुधाताईंचं हृदय तुटतं. पण त्या शांतपणे म्हणतात, मला काही दिवस द्या, मी स्वतः निघून जाईन.
त्या दिवशी त्या घर सोडून सुनीलसोबत मुंबईला जातात. तिथे स्पर्धेत भाग घेतात. आपल्या पारंपरिक पद्धतीने पदार्थ बनवतात. न्यायाधीश थक्क होतात. त्या स्पर्धा जिंकतात. 5 लाखांचे बक्षीस मिळते. आता त्यांचे आयुष्य बदलले. त्यांनी गावात परत जाणं टाळलं. कारण त्यांना माहिती होतं की मुलगा आणि सून त्यांच्याकडील पैसे हिसकावून घेतील. त्याऐवजी सुनीलसोबत त्यांनी एक छोटं हॉटेल सुरू केलं. नाव ठेवलं, सुधाज किचन. काही महिन्यांतच ते हॉटेल प्रसिद्ध झालं. वृत्तपत्रात बातम्या आल्या, इंटरव्ह्यू झाले. हे सर्व पाहून मुलगा आणि सून त्यांच्या शोधात आले. जेव्हा ते हॉटेलमध्ये आले, तेव्हा त्यांनी पाहिलं, त्यांची आई, जी त्यांच्या घरी नोकर होती, आज श्रीमंती साडी नेसून, आयफोन हातात घेऊन, स्टाफने वेढलेली उभी होती. ती एखाद्या मान्यवरासारखी दिसत होती. ते दोघे तिच्या पायावर पडले, रडले, माफी मागू लागले. पण सुधाताईंनी त्यांच्या डोळ्यात बघून शांतपणे सांगितलं, येथील सर्व पाहुणे देवासमान असतात. आम्ही कुणालाही उपाशी पाठवत नाही. शिळं अन्न देत नाही. तुम्हीही जेवून जा. त्यांनी त्यांना जेवायला बसवलं, स्वच्छ, ताजं, प्रेमाने भरलेलं अन्न वाढलं. आणि नंतर शांतपणे म्हणाल्या, जी माया, जी माणुसकी तुम्ही मला दिली नाही, ती मी स्वतःमध्ये शोधली. आता माझं आयुष्य माझ्या मार्गाने जगणार आहे. मुलगा आणि सून गप्प, त्यांच्या चेहऱ्यावर पश्चात्ताप. आणि सुधाताई निर्धाराने, अभिमानाने आपल्या स्वयंपाकघरात परतल्या, जिथे त्यांना खरी ओळख मिळाली होती. ही कथा सांगते, आईवडिलांना देव समजा, ओझं नाही. कारण त्यांच्याशिवाय आपण काहीच नाही.